हे बघा, उलनचं काम करण्यासाठी 13 नंबरची सुई पाहिजे. या सुयाचं स्टोक असतं आणि आपण जर उलनचं काम करायला लागलो ना, एकदम बरोबर येतं. तर चला बघूयात आपण उलनची साखळी कशी करायची. ओके, तर अगोदर अशी गाठ मारून घ्यायची, घट्ट बांधायची. दिसते का? अशी घट्ट बांधायची. नंतर दोरा असा पकडायचा, असा खालतून सुई घालायची वरी. दिसते ना? तर हे बघा, अगोदर एक गाठ मारायची घट्ट अशी, दिसली का? अशी गाठ मारायची, दुसरी एक गाठ मारायची अशी, म्हणजे इथून आपल्याला साखळी तयार करता येते त्या हिशोबाने. दिसते का? हे बघा, मग नंतर वर असा दोरा पकडायचा. समजलं का? दिसते ना अशी? हे बघा, आता अशी काढायची, अशी वरती घ्यायची अशी, नंतर असं अशी काढायची, अशी वरती. समजलं ना? हे बघा, आणखी एकदा बघा, अशी काढायची, अशी वरती काढायची. हे काय झाली ना साखळी तयार? अगदी सोपी पद्धत आहे. हे बघा, आता मी कसं करते, खालतून सुई वरती घ्यायची, एकदम बरोबर येते. हे बघा, साखळी तयार झाली ना? एकदा नंतर बघा, मी पहिल्यापासून तुम्हाला सांगते. खाली गाठ मारली एक, नंतर एक हलकी गाठ मारायची. हे बघा, मारली ना? नंतर त्यातून सुई घालायची, बाहेर पकडलेला दोरा आतमध्ये ओढायचा. हे बघा, खालून सुई वरी, हे बघा, आली ना? खालतून सुई वरती घ्यायची अशी.
खालून ओढ, खालून ओढ. हे बघा, अगदी सोपी पद्धत आहे. ट्राय केलं तर नक्की येईल. स्टार्टिंगला करताना थोडी ढिल्ली करायची, म्हणजे आपल्याला पण समजावे आपण काय केले ते. हे बघा, झाली का साखळी तयार? अशा पद्धतीने उलनची साखळी करायची. साखळी जर आली तर सगळे वस्तू येतात आपल्याला, भरपूर वस्तू आहेत. हे बघा किती मोठी साखळी झाली, झाली का? हे बघा, झाली ना? अशी करायची साखळी, समजलं का? स्टार्टिंगला गाठ घ्यायची, फिट्ट बांधायची, दुसरी गाठ घ्यायची, वाटलंच तर आणखी एक गाठ मारायची. अशी गाठ झाल्यानंतर यातून सुई घालायची, दिसली का? यातून सुई घालायची, तर वरती काढायची, खालून घ्यायची, आत याच्या आतमधून काढायची, नंतर आणखी खालून घ्यायची, याच्या आतमधून काढायची. हे बघा, हे बघा, झाली का? एकदम फिट्ट पण होती आणि छान पण दिसते. अशी साखळी तयार करायची. नंतर आपण खांब कसा घ्यायचा, गुलाबाचं फूल कसं करायचं, मायक्रोवेव्हच्या वस्तू कशा करायच्या, सगळं आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघू. हे बघा, साखळी झाली, आली ना? फक्त सुई वापरताना चांगली वापरायची. मी 13 नंबरची सुई वापरते, तुमच्या याच्यावर तुम्ही कुठलीही वापरता त्याच्यावरती.